अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू द्या मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे, म्हणजे कार्तिक पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे आज त्रिपुरारी राक्षसाचा वध झालेला आहे आणि हा वध जो झालेला आहे तो वध झाल्यानंतर देवी देवतांनी सगळ्या मानव जातींना हा जो दिवस आहे तो आनंदाचा साजरा केलेला आहे, दीप प्रज्वलन करून साजरा केलेला आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काही दीपदान करायचे आहेत. ते कुठे करायचे आणि का करायचे आणि कसे करायचे हे मी तुम्हाला सांगणार. 750 वाती आज प्रज्वलित तर आपल्याला करायचेच आहेत. ह्या 700 वाती कुठे प्रज्वलित करायच्या? आपल्याला नदीकाठी किंवा एखाद्या स्वामी समर्थांच्या मंदिरात किंवा महादेवाचं मंदिर तुमच्याजवळ असेल तर फारच चांगलं. जिथे शिवलिंगाची पिंड आहे, जिथे महादेवाचं मंदिर आहे, तिथं जर तुम्ही 700 वाती प्रज्वलित केला तर अतिशय चांगलं. ह्या 700 वाती ज्या आहेत त्या प्रज्वलित करण्यासाठी तुम्हाला एखाद्या पूजेचं साहित्य मिळतं, तिथे तुम्हाला 750 वातीचा एक असं संचच मिळतो, म्हणजे एक 700 वातीचा बंडल मिळतो, तो आणा. तुम्ही शुद्ध गाईचं तूप घ्यायचं, त्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये त्या वाती पूर्ण भिजवायच्या आणि त्यानंतर एका मातीचे पंती असते त्यामध्ये ठेवायच्या आणि त्या तुम्हाला मंदिरात घेऊन जायच्या. जाताना तुम्ही पाणी घेऊन जावा, अगरबत्ती, खडी साखर, जे काही नैवेद्याला असेल ते तुम्ही घेऊन जायचं. आणि तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती जल अर्पण करायचं, बेल घालायचा, खडी साखर अर्पण करायची, अगरबत्ती ओवाळायची आणि त्या 750 वाती ज्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या. आणि ह्या 750 वाती प्रज्वलित केल्यानंतर लगेच तिथून बाहेर पडायचं नाही, तर त्या 750 वाती ज्या आहेत त्या संपेपर्यंत तुम्हाला तिथे थांबायचं आहे मंदिरात. समजा तुम्हाला तिथे थांबता येत असेल तर बाजूला जिथे तुम्हाला त्या वाती दिसतात तिथून तुम्ही त्या वाती बघत जे प्रज्वलित वाती केलेले आहेत 750 तिथे थांबून तुम्हाला त्या वाती संपेपर्यंत महामृत्युंजय जप म्हणायचा आहे. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदनातम मृत्युमोक्षी मातृतातम हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा महामृत्युंजय मंत्र जर तुम्हाला येत नसेल तर शिवलीला अमृतला 11वा अध्याय म्हणा किंवा नमशिवाय म्हणा किंवा शिवनामावली तुम्ही म्हणू शकता. हे तुम्ही त्या 750 वाती संपेपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये सायंकाळी प्रदोषकाळी म्हणजे 6 नंतर चंद्रोदयांना चंद्रोदयानंतर तुम्हाला असे काही दीप प्रज्वलन करायचे आहेत, त्यामुळं तुमच्या घरातील अंधार नाहीसा होईल. या दिवशी तुम्ही जर दीपदान केलं तर तुमच्या घरातले दुःख संकट, तुमच्या आयुष्यात काही वाईट गोष्टी घडल्या असतील, काही वाईट लोक आले असतील, काही नाश झाला असेल, तो दूर होण्यासाठी आपल्याला दीपदान करायचे. तर हे दीपदान आपल्याला कुठे करायचं आहे, या दिवशी काय करायचं बघा. आपल्याकडून काही कळत ना कळत वाईट गोष्टी घडत असतात, काही वाईट गोष्टी घडून गेलेल्या असतात, आपल्या आयुष्यात काही वाईट लोक आलेले असतात. हे सगळं दूर होण्यासाठी आपल्याला दीप प्रज्वलन करायचे. हे दीपदान हे कशासाठी, तर बघा, अकाली मृत्यू जो आहे तो टाळण्यासाठी, म्हणजे ॲक्सिडेंट होणं, शॉक लागून मरणं किंवा अजून काही गोष्टी, एखाद्या वेळेला पाय घसरून पडून डोक्याला लागून मृत्यू होणं, हे टळण्यासाठी आपल्याला दीपदान करायचे. कारण आपलं आयुष्य जे आहे सगळं संपूर्ण आयुष्य आपल्याला निरोगी मिळावं, आपलं जेवढं आयुष्य आहे तेवढं सगळं सुखानं, मुलांचं जे काय आहे, मुलींचं आहे, आपलं आयुष्य जेवढ्या आपल्याला शुभ कार्य करून म्हणजे वय झाल्यानंतर मृत्यू यावा यासाठी. त्यानंतर मृत झालेल्या व्यक्तींच्या शांतीसाठी, म्हणजे अचानक मृत झालेल्या व्यक्ती असतात ज्या ॲक्सिडेंटमध्ये वारलेल्या असतात किंवा अचानक कॅन्सरनं वारलेले असतात, अचानक शॉक लागून वारलेले असतात, पाण्यात पडून वारलेले असतात, पुरामध्ये वाहून वारलेले असतात, अशा मृतांच्या शांतीसाठी सुद्धा हे दीपदान करायचे आहे. पितृदोष जे लागलेले असतात आपल्या घरामध्ये ते दोष दूर होण्यासाठी दीपदान करायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचा आणि विष्णूंचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळण्यासाठी ह्या दिवशी दीपदान करायचं आहे. त्यानंतर यम, शनी, राहू, केतू यांचा त्रास जर आपल्याला असेल तर तो त्रास कमी करण्यासाठी आपल्याला ह्या दिवशी दीपदान करायचं आहे. तर हे सगळं दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यातले सगळे वाईट दोष, वाईट गोष्टी निघून जाण्यासाठी आपल्याला दीपदान आज करायचं आहे. जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला दीपदान करता येईल तेवढं तुम्ही करायचं आहे. बघा, आज नरसेवाडी असेल, नंतर यमुनेकाठी असेल, नाशिकला त्र्यंबकेश्वरला असेल, त्यानंतर <clears throat> औदुंबरला असेल, अशा बऱ्याच ठिकाणी गाणगापूरला असेल, तिथे तुम्हाला जर गेला तर नदीमध्ये इतके जण दीपदान करायला आलेले असतात. प्रत्येक जण दिवा घेऊन तो दिवा द्रोणमध्ये एखाद्या जे द्रोण असतं त्या द्रोणमध्ये ठेवतात आणि दीपदान हळद कुंकू अक्षदा वाहून फूल वाहून दीपदान करत असतात.
हे तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघत असता. आम्ही सुद्धा प्रत्येक वेळी नरसिंहवाडीमध्ये, नरसिंहवाडीपासून आम्ही 4-5 किलोमीटरच्या अंतरावर राहतो, त्यामुळं आम्ही तिथे करतो. पण आज अचानक मला पुण्यात यावं लागल्यामुळं मी आज हे दीपदान नदीमध्ये करू शकत नाही, पण मी मंदिरात 750 वाती किंवा घरामध्ये दरवाजामध्ये तुळशीजवळ जिथे शक्य होईल तिथं मी दीपदान करणार आहे. तुम्ही सुद्धा हे दीपदान करायचं आहे. तर बघा, जर तुम्हाला नदी जवळ असेल तर तिथं जाऊन दीपदान तुम्ही करू शकता. <clears throat> दीपदान नदीमध्ये केलं तर खूप चांगलं. त्यानंतर बघा, तुम्हाला दानाला आणि दान जे करायचं आहे ते गरीबाला एखाद्या घास म्हणजे जे अन्नदान करा, एखादं ब्लँकेट द्या, स्वेटर द्या. आता थंडी आहे त्यामुळे एखादं स्वेटर एखाद्या गरीबाला द्या, एखाद्या गरीबाला तुम्ही चप्पल दान करू शकता. म्हणजे काही ना काही गोष्टी ज्या तुम्ही ज्या दान केलेली गोष्ट त्या गरीबाला उपयोगी पडेल अशी गोष्टसुद्धा तुम्ही आज दान करायची आहे. तर पहिला सगळ्यात दिवा जो आहे तो सायंकाळी 6 नंतर प्रदोषकाळी लावायचा. पहिला दिवा हा देवघरात देवाजवळ लावायचा आहे. त्यानंतर दुसरा दिवा जो आहे तो आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. हा मुख्य दरवाजाच्या बाहेरचा जो दिवा आहे तो कणकेचा दिवा, त्या कणिक जी मळतात त्यामध्ये मीठ न घालता थोडीशी चिमूटभर हळद घालून ती कणकेचा दिवा बनवायचा आणि तो मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर तुळशीजवळ दिवा लावायचा. पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं, पाणी जल अर्पण करायचं, हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आणि तिथे सुद्धा तुम्ही एक दीपदान करायचे. कारण त्या पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. म्हणजे साक्षात भगवान विष्णूंची जर आपण पूजा केली तर माता लक्ष्मी नक्कीच आपल्याला प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहते. त्यानंतर <clears throat> या दिवशी तुम्ही हे दिवे लावणार आहे, हे दिवे कमीत कमी 4 ते 5 तास राहिले पाहिजेत. म्हणजे समजा तुम्ही 6ला लावले तर कमीत कमी 12 वाजेपर्यंत राहिले पाहिजे. इतके मोठे दिवे तुम्ही आज लावायचे. समजा तुम्हाला मोठे दिवे मिळत नसतील तर <clears throat> तुम्ही काय करू शकता, तुमच्या घरामध्ये मोठ्या स्टीलच्या ज्या वाट्या असतात किंवा डिश असतात त्यामध्ये तुम्ही मोठ्या वाती करून तुम्ही त्या वाती प्रज्वलित करून त्या वातीमध्ये चिमूटभर हळद प्रत्येक डिशमध्ये टाकून ती डिश मोठ्या तुम्ही देवाजवळ, तुळशीजवळ, पिंपळाच्या झाडाखाली, तुम्हाला मातीचे दिवे सुद्धा असे दसऱ्याला ज्यावेळेला तुम्ही 9 दिवस नवरात्रात अखंड दिवा ठेवणार असतो तसा दिवा मोठा मिळतो, तो दिवासुद्धा तुम्ही आणला तरी चालेल. असे मोठे दिवे घेऊन तुम्ही आज दीप प्रज्वलन करायचं आहे. त्यानंतर आज संध्याकाळी तुम्हाला शक्य असेल तर विष्णू सहस्त्रनाम, श्रीसूक्त आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम, व्यंकटेश स्तोत्र हे वाचायचे आणि चंद्राला अर्घ अर्पण करायचे आहे. रात्री जसं आपण संकष्टी दिवशी चंद्राला नैवेद्य दाखवतो तसं जल अर्पण करायचं, हळदी कुंकू अर्पण करायचं, अगरबत्ती ओवाळायची. त्यानंतर गाईला एक घास चारा, डाळ द्या, गूळ द्या, चपाती द्या, बटाटा द्या, काही नाही काही एक घास तरी गाईला तुम्ही आज चारा घास द्यायचा आहे. त्यानंतर आज काही गोष्टी घरामध्ये टाळायच्या आहेत. त्या गोष्टी म्हणजे तुम्ही घरामध्ये बिलकुल मांसाहार असे काही नियम करा. हा खरंच की तुमच्या घरामध्ये काही व्यक्तींना खाल्ल्याशिवाय चैन पडत नाही. पतीला खावंच लागतं, मुलं खाल्ल्याशिवाय चालत नाही, मुलं ऐकत नाहीत, पती ऐकत नाही, त्यांना मांसाहार लागतोच. पण काही नियम करा. सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार, एकादशी, संकष्टी, दुर्गाष्टमी, पौर्णिमा, अमावस्या हे दिवस तुम्ही नियमानं पाळा. त्या दिवशी तुम्ही मांसाहार घरात बिलकुल पाळू नका, करू नका. या दिवशी बिलकुल तुम्हाला मांसाहार करायचा नाही, मांसाहार पाळायचा आहे एवढं नक्की. आणि या दिवशी तुम्हाला जास्तीत जास्त <clears throat> शांत राहायचं आहे. घरामध्ये वाद विवाद, मोठ्यांचा अपमान होईल असं काही करू नका. सगळ्यांचा आदर करा. घरात सुख शांती समाधान येण्यासाठी घरात भांडणं करू नका. भांडणं झाली तर लक्ष्मी टिकत नाही. हे नक्की तुम्ही जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा आणि <clears throat> जास्त आज दीप प्रज्वलन करा. आणि तुमच्या घरात जे काही वाईट दोष आहेत ते सगळे निघून जाण्यासाठी तुम्ही विष्णू सहस्त्रनाम, भगवान विष्णूंची सेवा, महादेवाची सेवा करा. 750 वाती नक्की लावा. दीप प्रज्वलन करत असताना 4 ते 5 तास राहील याची काळजी घ्या. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.